सॉरी.
मध्ये नको नको बनशी मध्ये मी काकी होती, हा माझ्या सुनबाई.
नको नको बनशी. म्हणजे माझे सासू.
आणि श्याम सरांची कोण?
हा, श्याम सरांची बायको मी
शान.
हां
आणि ही भावाची सून ना,
हां, उमेश कोहली.
उमेश, उमेश.
उमेशची बायको. हे माझे नवीन नाकवा, आमचे नवीन नाकवा.
<laughs> हां. प्रसंग असा एखादा झाले का कुठला?
प्रसंग यांचा एकदा बोटीत वीज पडली होती माझ्या.
कुठला? वीज पडलेली?
हा, सगळ्यात मोठा प्रसंग.
2-3 वर्ष झाली ना.
हा, 3-4 वर्ष झाली.
वा. मग त्यावेळी काय तुम्ही होता बोटीमध्ये?
लॉकडाऊन मध्ये हा, मी स्वतः होतो.
आवाज म्हणजे वीज पडल्यावर आवाज येतो का भरपूर
हा, मग पेटलेली आग लागलेली बोटीला.
बोटीला?
कॅबिन मध्ये आतमध्ये.
बस आता नारळ घे लवकर, नारळाचं घे.
नमस्कार मित्रांनो, सागुजानच्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर खरंच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज दिवाळे कोळीवाडाजवळ आलेलो आहे रील्स बनवण्यासाठी. तर इथे विश्वेश्वर धाम आहे, शंकराचं मंदिर आहे. चला आपण बघूया.
चालता का माहितीये का?
चेतन, ए माझ्यासोबत कोण आहे बघा, चेतन. लोकेशन मस्त आहे रे चेतन. हा, रील्स काढण्या अगोदर आपण आधी महादेवाचं दर्शन घेऊ. तो बनवलं का इथं काहीतरी? तुला लय रे इकडे इकडे हात लावायला लागतंय. मग
कोणी मिळालं.
चला, तिकडं शूट आहे ना त्यांचं चालू. चला तर मंदिर बघूया. दर्शन, साफसफाई चालू आहे ना. तर बघा मित्रांनो, विश्वेश्वर धाम शंकरांनी. हा बोला, तुला दाखवत होता. हा काय? हो ना, भारी येतं ना बाप्पा. चला दर्शन आता घेतलेलं आहे.
तर मित्रांनो, दिवाळे कोळीवाडा शूटिंगसाठी एक नंबर आहे. बघा शूटिंग चालू आहे तिकडे. तर आज माझा शूट चेतन घेणार आहे. चेतन, तू माझी स्वीट घेणार ना?
मिठा
तर दिवाळेकर इथे बसलेले आहेत. आता शूट चालू आहे आपलं थोड्या वेळात. चेतन, काय बोलतो इथला परिसर बघून मस्त वाटतं ना?
परिसर मस्त आहे, मस्त आहे. झाले ना चालू.
तर मित्रांनो बघा लुक, हे पण बटन लावायला पाहिजे होता.
दे इकडे, मी करतो ते लुक दाखवतो ते.
हा दाखव ना.
कशाला काढतो?
आपल्याला एक रील्स बनवायची आहे. तर मित्रांनो बघा परिसर दिवाळीचा. तर मित्रांनो, आपला सण आलेला आहे नारळी पौर्णिमेचा आणि हा सण झाल्यानंतर आपल्या ह्या ज्या बोटी आहेत त्या जातील समुद्राच्या दिशेने मच्छीमारीला. तर काका आहेत, काका काय चाललंय?
हे आपली तयारी चालली आता, सण आलाय ना, त्याची तयारी चालली.
हां, आता काय करता तुम्ही?
हे होडीला जरा ते गॅप पडलं ते.
असं का? सेम तसंच बनवलंय.
हा हा,
बघ बघ, यो यो तिथला दाखव खालचा सेम. आता उद्या कधी जाल तुम्ही मग? परवापासून चालू आहे का?
आमचं चालू आहे रात्रीचं. ते होडी आहे ना मशनीची बाहेर आहेत ना, व्हाईट वाले.
हां.
तेल लावलं आणि
तेल लागल.
हात लावला त्याला.
ओ ओ भाई गाणी बोलतोय. तर मित्रांनो बघा निसर्गरम्य वातावरण आहे आणि ही बोट चालली. आता ही नाईटला येत जाईल ना हो? रात्रीच्या येत जाईल ना?
हो, डोली.
कुठं
डोली.
डोलीन का? तू काय करतोय? झाला इंत का काय?
नाही.
बसले का?
हा.
तू गेलता का ना मच्छी पकडायला?
नाही.
हा
नाही, स्वतः नाही.
नाही, जवळजवळ अर्धा तास झाला तरी रोशनीचा पत्त्या नाही. आता रील्स म्हणा तर वाटतं एकट्यालाच करायला लागतील. चेतन काय कंटाळला तू?
ना बनव चल आता तुझी रील्स बनव चल बारीक सारीक.
नाही नाही, चला रील्स रील्स बनवू. तर मित्रांनो होड्या बघा लावल्या. तू कधीपासून जाशील? उद्यापासून का? सकाळी का? नारळ कधी जोराचा? परवा. परवा ना?
इकडे पण शूट चालू आहे. तर मित्रांनो, खरोखर आपला सण खूप मस्त आहे, नारळी पौर्णिमा. तर आता इथं सुद्धा जाल्यांशी काय करतं,
तिरी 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 म्हणतात, बोया बोया.
याला काय बोलतात? बोया का?
हा.
यो किती बोटी आहे?
दीड बोटे.
दीड बोटीच आहे का? चालेल. भाऊ बरात ना तुम्ही? नारळ सोराची जागा कुठली आहे मेन?
ती तिकडं तुला बोलतो ना मी का तू असा जा चालत, तुला अख्ख्या बोटीचा कोपरो भेटेल.
तिकडं का?
गणपती पण तिथे बरोबर विषय.
तिथंच का? तिथे आहे का?
लास्ट स्टॉक आपला तिकडला गणपतीचा.
चालेल, चला मित्रांनो, आपण तिकडे जाऊया. चेतन दमलेला आहे? चेतन दमला? दमा पत्ता गेला बस. मित्रांनो, झाला बघा.
हा.
आता काय चाललंय तुमचा?
या आता काम नसल्यावर असं थोडे आमचे काय साफसफाई.
बरोबर. आता रस्से घालता का?
हा अशी हा आता बघा काम असं.
रस्से घालता ना फक्त? तुम्ही जाता का मच्छी मारायला?
हो, आम्ही जातो ना मग.
तरी पण किती लांब जाता ते?
मी जातो एक असं जास्तीत
आम्ही वाशी खाडी, घारापुरी, एलिफंटा.
असं आहे का?
जास्त वाशी.
एवढे बरं. असं तुमचा अनुभव कुठला आहे असा बोटींचा?
मासेमारी.
आमचं मच्छीमारी, दुसरं काय आम्ही
नाही नाही, अनुभव असा प्रसंग असा एखादा झाले का कुठला?
प्रसंग यांचा
प्रसंग आता लेटेस्ट एकदा बोटीत वीज पडले होते माझ्या.
कुठला? वीज पडलेली?
हा, सगळ्यात मोठा प्रसंग.
2-3 वर्ष झाली ना रे.
हा, 3-4 वर्ष झाली.
वा. मग त्यावेळी काय तुम्ही होता बोटीमध्ये?
गेला. आम्ही स्वतः होतो.
आवाज म्हणजे वीज पडल्यावर आवाज येतो का भरपूर
हा, मग पेटलेली आग लागलेली बोटीला.
बोटीला?
कॅबिन मध्ये आतमध्ये झोपलेले, त्याच्या आतमध्ये पडले.
आम्ही रात्री 12:30 12:45चा टायमिंग असेल.
हां.
भरपूर पाऊस, तशी जाली लावलेली वाटायला काचच्या.
जोडीला तसंच
मग हा, मग एक खलाशी होता सोबत.
तुम्ही आतमध्ये नव्हता का? हां.
रात्री 12:30 12:45चा टायमिंग.
त्याला इथं झटका बसलेला
वा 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 वा.
तर ते बोटीच्या कॅबिनवर वीज पडली, आम्ही आतमध्ये झोपलेलो.
इज्जता.
हां.
तर ते बोटीला आग पण लागलेली तेव्हा.
विजवली का लगेच तुम्ही?
म्हणजे पाऊस भरपूर पडत
पाऊस
पाऊस पडत होता
होता ना, ते
पडत होता ना
ना, पाऊस पडत होता त्याच्यामुळे आपोआप भिजली ती, नाही तर मग होडीला आग लागली असती.
पावसाने ते जे काही आग विजली.
असं.
आणि सोबत मित्र पण होते ना वाशी गावातले.
आणि पाणी पण मोठा होता तर मोठ्या मोठ्या उदानाचं पाणी होतं जोराचं, वरचा पाऊस पण होता.
वाशी गावातले मित्र होते, त्यांनी भरपूर सपोर्ट केला.
मग लगेच दुसरी ट्रान्सफर केली का होती?
हा, दुसरं आमची दोन बोटे आहेत, ते एक दुसरी बोट आली न्यायला.
मग मच्छी बिच्छी किती भेटतं असं एक राऊंडला?
असते पोट पाणी चांगल्यापैकी होत आहे.
4-5 हजाराची, कधी 500ची भेटते, कधी 4-5 हजाराची, कधी आम्ही कधी जेवायला पण नाही भेटत,
आमचा
त्याच्या आहे तो देईल तसा.
रोजचा म्हणजे एक नसतंय. कधी आम्हाला 500 पण भेटतील, कधी लॉस पण होईल, कधी 10,000 पण भेटतील.
कधी जेवायला पण नाही भेटत.
चालेल चालेल.
इथून जायचं बघ खोड्यात मस्त.
मग ते एवढी लेट कशी काय आली?
हा ना, कशाला खाली होते ना.
अरे भाऊ, ताईकडे गेली ना मी, ताईकडे.
हा, उतरा तुम्ही.
आपली व्हाईट कलरची झाली ना.
हिच्या मुलं लेट झालो.
हा हा हो, माझ्या मुले.
हां. तर मित्रांनो 6, 6:15 झाले, अजूनपर्यंत शूटचा पत्त्या नाही. तुम्ही बघा हिची मुलं सगळे वाट लागलेली.
हे माझे नवीन नाकवा, आमचे नवीन नाकवा.
<laughs> हां, डान्स करशील ना आता? डन. हे मला डान्स नाही शिकवशील ना?
हो बाई, आहे आपली. बघ ना छोटी वाली.
उद्या पण सॉन्ग येत असेल. हिला सांगितलं नाही, हिला माहित नाही सगळं. तर मित्रांनो
चालेल ना?
सगळे जाऊबाई आले ना, तिन्ही जाऊबाई आले. <laughs> चला चला होडीजवळ जाऊया.
कसं वाटलं आमच्या येऊन?
ते मी बोलतो.
नको नको बनशी, नको नको बनशी.
अगं अगं बन्सीमध्ये, नको नको बन्सीमध्ये. मी काकी होती, हा माझ्या सुनबाई.
म्हणजे माझे सासू.
आणि श्याम सरांची कोण?
हा, श्यामसरांची बायको मी
सांग.
हां
आणि ही भावाची सून ना,
हां, उमेश कोहली
उमेश, उमेश.
उमेशची बायको. हा, उमेश कोहलीची बायको
बायको.
आणि ही कोण? जाऊबाई, जिने माझ्याशी जाम काम करवलं.
मी. ही जाऊ, हीच ती जाऊ.
जाम म्हणजे जाम.
आणि लपरे झाले ते तुमची.
आता सगळं सोनं यांचं मी घेतलंय.
भांडणांचं. हा, तेव्हा ही गरीब होती, आम्ही गरीब.
आता पैसे
आमची उद्या भांडणं बघा करायला. असं काहीतरी सॅड बोल, मस्त वाटेल ना.
काय ते बोलायचं.
हे नखवा, उद्यापासून तू जाणार मच्छीमारी करायला.
अच्छा, इकडनंच जायचं. मला बघ तसं आमशी बिशी येतच नाही, तेच माझं लपडं होतं.
माझा काय होतं?
मला रामनाथ कोहली काय बोला, तो शेण घालायला पाहिजे.
<laughs> डे एंड पिक्चराचा.
पहिला ना दोघा दोघांचे घे, मग ते यांच्या दोघांचे घे, माझ्या दोघांचे ना.
फोटो ना, मी रील्स काढतो, रील्स या घेतो, व्हिडिओ घेतो.
एक बसून पण होईल ना तिकडे, ती बसली आणि
नाही नाही, नंतर.
फिरा, मी चेहरा देतो पहिले. हां, पुढे दाखवा ना, तिकडे दाखवा, इकडे. तुला तेच पाहिजे का? वेट हा. ठीक आहे, चालू आहे, रोल आहे.
बोलतोय, सॉरी.
थांब आता याचा बाइंडर काम जरा. रेडी आहे?
भांगर भांगर वाचायला पाहिजे.
टर्न चेंज कर.
त्याला बांधली का?
बस आता नारळाचं घे लवकर, नारळाचं घे पुढे पुढे येऊन. हा.
झुम कर, झुम कर त्याच्या.
पनीर टिक्का मसाला, व्हेज कोल्हापुरी, जिरा राईस, दाल तडका, काय नाही खाला.
मित्रांनो, जस्ट आता पॅकअप झालेला आहे, दमलेला आहे भाई. तर कसं वाटलं तुम्हाला दिवाळे कोळीवाड्याचा ब्लॉग? तर अगोदरच ॲडव्हान्समध्ये सगळ्यांना रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तर तिकडे रेडी होत होता. चला तर आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.